बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सावंतवाडी शहरातील प्रमुख रस्त्यांच्या झालेल्या निकृष्ट कामामुळे खड्डेमय मार्ग तयार झाले होते. अखेर त्या रस्त्यांचं काम हाती घेण्यात आलं आहे. निकृष्ट कामाच्या ठिकाणी ठेकेदाराकडून पुन्हा डांबरीकरण करण्यात आलं आहे. माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, शहरातील व्यापारी शिष्टमंडळ, सामाजिक कार्यकर्ते यांनी घेतलेल्या आक्रमक पवित्र्यानंतर तूर्त खड्डे बुजवण्यात आले आहेत. आजपासून खड्डेमय पट्ट्यात पुन्हा डांबरीकरण करण्यात आलं आहे. बाजारपेठेतील नव्या रस्त्यांवर पावसाच्या तोंडावर खड्डे पडले होते. यामुळे वाहतुकीस त्रास निर्माण झाला होता. यावरून माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर व त्यांचं शिष्टमंडळ, बाजारपेठेतील व्यापारी वर्गाचं शिष्टमंडळाने मुख्याधिकारी यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. निकृष्ट झालेलं काम असताना ठेकेदाराचं बिल अदा कसं केलं यावरून खडेबोल सुनावले होते. दरम्यान शहरातील खड्डेमय रस्त्यावर पुन्हा डांबरीकरण करण्याचं काम ठेकेदारानं केलंय. जनआक्रोशाची दखल घेत नगरपालिकेने हे काम ठेकेदाराकडून पुन्हा करून घेण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे नागरिकांना आता त्रास सहन करावा लागणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.